तारीख बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वेळ साधारण रात्री सव्वा नऊ ते साडेनऊची. बाबा सिद्दीकी त्यांच्या वांद्रे इथल्या कार्यालयातून बाहेर पडलेले असतात. तेवढ्यात जोरदार फटाक्याचा आवाज सुरू झाला. त्या आवाजाचा फायदा घेत तीन जण गाडीतून बाहेर आले. बाबा सिद्दीकींवर तीन वेळा गोळीबार झाला आणि छातीवर गोळ्या लागून बाबा सिद्दीकींचा मृत्यू झाला. ही घटना नक्कीच अंगावर काटा उभी करणारी होती. या घटनेनंतर लगेचच दोन आरोपींना ताब्यात घेतलं तर एक आरोपी फरार झाला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं मी आत्ता का सांगतेय, तर बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणी फरार असलेला आरोपी झिशान अख्तरला कॅनडातील सरे पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याचं प्रत्यर्पण करून मुंबई पोलीस त्याला भारतात आणायची तयारी करतात आणि ही तयारी सुरू असतानाच आरोपी झिशान अख्तर हा लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंधित असल्याचं दिसून येतं. त्यामुळे बाबा सिद्दीकींची हत्या करणारा हा झिशान अख्तर नेमका आहे तरी कोण, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BAKHARLive. खरं तर जेव्हा त्या दिवशी बाबा सिद्दीकींची हत्या होती तेव्हाच बाबा सिद्दीकी हे अभिनेता सलमान खानचे निकटवर्तीय असल्यानं त्यांच्यावर गोळीबार केल्याचा बिश्नोई टोळीनं दावा केला होता. हा दावा करून लॉरेन्स बिश्नोई टोळीनं या हत्येची जबाबदारीही स्वीकारली होती. तेव्हापासूनच या हत्येचा मास्टरमाइंड जीशान अख्तर फरार होता. हा जीशान अख्तर मूळचा पंजाबमधला, जालंधरमधील नाकोदर इथं शंकरगावचा रहिवासी. टार्गेट किलिंग, खून, दरोडा अशा गुन्हेगारी कारवायांमध्ये त्याचा चांगलाच हातखंडा राहिलाय. म्हणूनच त्याच्यावर नऊ पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जेव्हा बाबा सिद्दीकी याची हत्या झाली त्याच्या काहीच महिन्यांपूर्वी झिशान म्हणजेच सात जून दोन हजार चोवीसला तो तुरुंगातून बाहेर सुटला. त्यापूर्वी तुरुंगात असताना त्याची लॉरेन्स गँगचा मुख्य गुंड आणि शूटर विक्रम बार्शी सोबत भेट झाली. त्याच्याच माध्यमातून झिशान बिश्नोई गँगसोबत जोडला गेला. पुढे हाच जीशान अख्तर बाबा सिद्दीकीच्या हत्येच्या कटात सामील झाला. बिश्नोई गँगमधील हल्लेखोरांनी सिद्दीकींच्या ऑफिसजवळच्या परिसरात महिनाभर रेकी केली आणि बारा ऑक्टोबरचा दिवस निवडून बाबा सिद्दीकींची हत्या केली. जेव्हा बाबा सिद्दीकींवर गोळीबार झाला होता तेव्हा जीशान अख्तर घटनास्थळी हजर होता. या घटनेनंतर तो भारत सोडून पळून गेला. तेव्हा पळून जाण्यासाठी झिशानला पाकिस्तानातील फारुख रोखर अंडरवर्ल्ड गँगचा सदस्य शहजाद भट्टीने मदत केली होती. त्याच्या मदतीनंच जीशान अख्तर कॅनडात पसार झाला. त्यानंतर दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला झिशान अख्तरचा एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यात त्यानं बाबा सिद्दीकीची हत्या प्रकरणाबरोबरच भारतातील इतर गुन्हेगारी कारवायांमध्ये देखील सहभागी असल्याचा दावा केला होता.
पण जरीही हा झिशान अख्तर काही केल्या पोलिसांच्या हाती लागत नव्हता, पण आता कॅनडाच्या सरे पोलिसांनी ताब्यात घेत आणि त्याला भारतात आणण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तेव्हा आता लवकरच झिशान अख्तरला भारतात आणलं जाणार आहे आणि त्याच्या येण्यानं बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचं कोडं सुटणार आहे असं दिसून येत आहे. पण तरीही झिशान अख्तरच्या येण्यानं या प्रकरणातील आणखी काही पैलू उघडतील का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.